सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. या विरोधात आम आदमी पार्टीने आक्रमक पवित्रा घेत टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळी कार्यकर्त्यांना अटक झाली होती. ईडीची प्रतिकात्मक होळी पेटवून निषेध नोंदवण्यात आला होता. तसेच केजरीवाल यांच्या समर्थनार्थ पक्षाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. याचाच पुढचा भाग म्हणून आम आदमी पार्टीने देशभरात एक दिवसीय सामूहिक उपोषण करून केजरीवालांना पाठिंबा व्यक्त केला. केजरीवालांच्या अटकेने देशभरात जनक्षोभ उसळलाय. आमने आज देशभरात सामूहिक उपोषणाचं आयोजन करून केजरीवालांना पाठिंबा व्यक्त केला. ईडीकडून कोणतेही सबळ पुरावे न दिल्यामुळे आपचे खासदार संजय सिंह यांना न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. अशाच पद्धतीने बाकीच्या नेत्यांना देखील केवळ राजकीय सूडबुद्धीने अटक केली असून गुन्हा सिद्ध करताना ईडी तोंडावर पडणार असल्याचं आपचे नेते योगेश कापसे यांनी सांगितलंय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री देशामध्ये शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी या मूलभूत विषयांवरती क्रांती करणारे असे धडाडीचे नेते अरविंद केजरीवाल यांना सूडबुद्धीने हुकुमशहा नरेंद्र modi यांनी जेलमध्ये टाकलंय. अरविंद केजरीवालांची चुकी काय, तर त्यांनी या देशातल्या गरीब जनतेसाठी चांगली आरोग्य व्यवस्था उपलब्ध करून दिली, या देशातील सर्वसामान्यांच्या मुलांसाठी मोफत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून दिली आणि यामुळे नरेंद्र मोदींनी सूडबुद्धीने ईडी सीबीआयच्या माध्यमातून केजरीवालांनाच नव्हे तर जो जो व्यक्ती नरेंद्र मोदींचा विरोध करतो त्याला लोकसभेच्या प्रचारापासून वंचित ठेवण्यासाठी जेलमध्ये टाकण्याचे हे षडयंत्र सुरू आहे. खरं तर ज्या व्यक्तीच्या साक्षेवरती अरविंद केजरीवालांना आरोपी बनवण्यात आलं, जणू की गुन्हेगार बनवण्यात आलेले, त्याच शरद रेड्डीने भारतीय जनता पक्षाला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून जवळपास 50 कोटी रुपये इतकी मोठी देणगी भारतीय जनता पक्षाला दिलेली. आमचा प्रश्न सरळ आहे, एकीकडे अरविंद केजरीवालांना किंवा आम आदमी पार्टीला एकही रुपया मिळताना दिसत नाहीये, मात्र दुसरीकडे त्याच शरद रेड्डीने भारतीय जनता पक्षाला जवळपास 50 कोटी रुपये इतकी देणगी दिलेली धडधडीत सत्य दिसतंय. तर आम्हाला विचारायचंय की ईडी सीबीआय नरेंद्र मोदींना उचलून जेलमध्ये टाकणार का? ईडी सीबीआय जेपी नड्डांना, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकणार का? तर ही तानाशाही, ही हुकुमशाही येत्या काळामध्ये जनता खपून घेतली जाणार नाहीये. आम्ही जेलचं उत्तर आम्ही त्यांना आमच्या मतदानाच्या माध्यमातून देणार आहोत, india आघाडीच्या उमेदवारांना निवडून देऊन. त्याच्यामुळे एकच सांगतो, नरेंद्र modi, तुमचा सगळ्यात मोठा डर, तुम्हाला सगळ्यात जास्त धोका हा अरविंद केजरीवालांपासून वाटतो, परंतु लक्षात ठेवा, अरविंद केजरीवाल या देशाचं भवितव्य आहे. एक दिवस अरविंद केजरीवाल या देशाचे प्रधानमंत्री बनतील आणि देशाला शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी या मूलभूत प्रश्नांवरती क्रांतिकारी काम करून दाखवतील. जय हिंद.
आम आदमी पार्टी nashikच्या वतीने दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून ईडीने केलेल्या अटकेच्या कारवाई विरोधामध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 ते 5 या वेळेमध्ये सामूहिक उपवास करण्यात आलाय. अशाच प्रकारचा उपवास देशातील सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलाय. यातून भगवान गौतम बुद्ध, भगवान महावीर आणि महात्मा गांधी यांच्या शिकवणीनुसार स्वतःच्या शरीराला यातना देऊन हुकुमशहा नरेंद्र मोदींच्या मतात परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे महात्मा गांधींना आवडणारे भजन गाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाईट कृत्याचा निषेध करण्यात आलाय.
पति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सीताराम सीताराम, सबको सन्मति दे भगवान.
सीताराम सीताराम, सबको सम्मति दे भगवान.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन.
ज्या प्रकारे देवकीचा आठवा पुत्र श्रीकृष्ण यांनी कंसांचा वध केला होता, त्याप्रमाणे अरविंद केजरीवाल नरेंद्र मोदींचा राजकीय खात्मा करेल अशी भावना या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी पूर्व विधानसभा अध्यक्ष योगेश कापसे, ॲडव्होकेट बंडू नाना डांगे, प्रदेश युवा उपाध्यक्ष स्वप्नील घिया, राज्य प्रवक्ता ॲडव्होकेट अभिजित गोसावी, युवा संघटन मंत्री प्रदीप लोखंडे, अमर गांगुर्डे, विकास पाटील, माजिद पठाण, प्रदीप लोखंडे, निर्मला दानी, योगेश चिंचले, शांताबाई बनकर, फैजान शेख, नूतन कोरडे, ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे, अनिल कौशिक, अल्ताफ शेख आदी हजर होते. तसेच हे आंदोलन राज्याचे संघटन सचिव नविंदर सिंह अहलुवालिया यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आले. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.